श्री सिद्धनाथ म्हणजेच काळभैरव यांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या अहंकाराचा नाश करण्यासाठी झालेली. काळभैरव हे साक्षात महादेवाचे अवतार आहेत. महादेवांनी त्यांना काशीचे कोतवाल बनविले. श्री काळभैरवांचे लाखो उपासक व भाविक देशभरात आहेत. काळभैरवांचे असे अनेक मंदिरं आहेत. प्रत्येक मंदिराची एक वेगळी कथा आहे, एक वेगळं महात्म्य आहे. देव आपल्या भक्तांसाठी व त्यांच्या रक्षणासाठी अनेक ठिकाणी अवतरले आहेत. तसंच श्री सिद्धनाथ काळभैरव आपल्या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात म्हसवड या गावी वसलेले आहेत. मी साक्षी यादव आणि आज या व्हिडिओमार्फत ऐकू श्री सिद्धनाथांची म्हसवड नगरी येण्याची सत्यकथा. गोजू नावाचे एक धनगर म्हसवडला राहायचे. त्यांच्याकडे मेंढ्या बकऱ्या होत्या. म्हसवडला दुष्काळ पडायचा तेव्हा ते बकऱ्यांना घेऊन सोनारी या गावी जायचे. श्री सिद्धनाथ व आई जोगेश्वरी यांचे प्राचीन मंदिर सोनारीत आहे. देव काशीहून असुराचा वध करायला तिथे उतरले होते. गोजू धनगरांनी तेथील सिद्धनाथाच्या मूर्तीचे दर्शन घेतले व त्यांची ती सेवा करू लागले. ते रोज उठायचे, देवाला आंघोळ घालायचे, मनोभावे नैवेद्य दाखवून मग बकऱ्या घेऊन जायचे. ही त्यांची रोजची दिनचर्या. पाऊस पडला की ते निघून जायचे. अशी देवाची वारी त्यांनी अनेक वर्ष केली. नंतर वय झाल्यामुळे व वृद्धापकाळामुळे त्यांना येणे शक्य नाही हे कळाल्यावर त्यांनी शेवटचे सिद्धनाथाचरणी गेले व ते देवाला गाऱ्हाणं मांडले. देवा, आतापर्यंत मी तुमच्या गावी येऊन तुमची सेवा करत होतो, परंतु ही माझी शेवटची वारी. आता मला शरीर साथ देत नाही. देवा, तुम्हीच जर माझ्या गावी आलात तर मला तुमची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करता येईल. एवढं बोलून गोजू धनगरांनी आपल्या बकऱ्या घेऊन चरायला गेले. दुपारी रानात विश्रांती घेताना त्यांना स्वप्न पडले. त्या स्वप्नात साक्षात श्री सिद्धनाथ अवतरले व म्हणाले, मी तुझ्यासाठी तुझ्या गावी येण्यास तयार आहे, पण माझी पण एक अट आहे. देवाची अट अशी होती की तू चालत असणार तेव्हा तेव्हा मी तुझ्या मागे येत असणार. तू चालत असणार तेव्हा मी तुझ्या मागे मागे येत असणार. तू फक्त मागे वळून पाहायचे नाही. जिथे तू मागे वळून बघणार तिथे मी गुप्त होणार. गोजू धनगराची त्यानंतर झोप उघडली. त्याला फार आनंद झाला व दुसऱ्या दिवशी सगळं आटपून तो म्हसवडच्या दिशेने निघाला. म्हसवड नगरी मानगंगेतीरी गोजू व त्यांच्या बकऱ्या विसाव्यास थांबल्या. गोजू यांना मोह आवरला नसता की देव आपल्यासोबत खरंच येत आहे की नाही हे पाहण्यासाठी त्यांनी मागे वळून पाहिले. तिथे आकाशात विजांचा कडकडाट झाला व देव तिथे गुप्त झाले. गोजू धनगरास फार वाईट वाटले व आपल्या चुकीची क्षमा मागून ते रिकाम्या हाती निघून गेले. त्या मानगंगेतीरी मसू नावाचे गवळी आपल्या गुरांना घेऊन जायचे. मसू आनंदी होते, पण त्यांच्या पोटी मुलबाळ नव्हते. एके दिवशी मसू आपल्या गायांना पाणी पाजायला नदीकाठी घेऊन येता. पाणी प्यायचे सोडून गाया मागे धावायला लागता. पुढे जाऊन बघता त्यांना दिसले, तिथे एक नागराज आपला फणा काढून डोलत असतो. त्यांना ती वेगळी शक्ती वाटली व ते त्यांच्या बायकोला दर्शनास घेऊन आले. दोघांनी जोडीने दर्शन केले व देवासमोर नतमस्तक झाले व म्हणाले, देवा, तुम्ही दर्शन दिले, आम्ही धन्य झालो, परंतु आमच्या पोटी मुलबाळ नाही, तुम्ही आमचा वंश वाढवायला आशीर्वाद द्यावा. असं बोलल्यावर नागराज गुपित झाले. जिथे ते गुपित झाले तिथला पालापाचोळा मसू व त्यांच्या बायकोने काढला व त्यांना काय दिसले तर साक्षात स्वयंभू पिंड दिसली. त्यांनी त्यांच्या दुधाच्या व्यवसायातून येणाऱ्या पैशातून देवास भुयार व मंदिर बांधायचे ठरविले. तिथे पहिले मंदिर हे मसू गवळ्यांनी बांधलेले आहे. त्यांना पुढे मुलबाळही झाले. त्यानंतर हळूहळू लोकांना प्रचिती येऊ लागली व लोक रविवारी व पौर्णिमेला म्हसवडची वारी करू लागले. दिवाळी पाडव्याला देवाची हळद असते. तुळशी विवाहाला देवांचे लग्न लागते. देव दीपावलीला देवाचा रथ उत्सव असतो. दिवाळी पाडवा ते तुळशी विवाहाच्या काळात देवाची नवरात्र साजरी केली जाते. तेव्हा देवाचे घट बसतात व अनेक भाविक उपास ठेवतात. देव दीपावलीला देवाचा रथ उत्सव असतो. तेव्हा रथामध्ये श्री सिद्धनाथ व आई जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्ती ठेवल्या जातात. वेगवेगळ्या जातीतील लोक या सोहळ्यात सहभागी होता व रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण करता. काही लोक नवस बोलता, गाऱ्हाणं मांडता, तर काही नवस फेडायला येता. संपूर्ण म्हसवड नगरी ही देवाच्या गुलाबी गुलालात नाहून निघते. भुयारातील स्वयंभू पिंड हे वर्षातून एकच दिवशी भक्तांना दर्शनास खुली केली जाते. तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीची रात्र. अशा या अद्भुत देवाच्या महिमेला तुम्ही म्हसवडला जाऊन नक्की अनुभवावे. तुम्ही तिथे जाऊन नक्की भेट द्यावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, श्री सिद्धनाथाच्या नावाने चांग भलं.